मला इथं घरी त्रास होत होता छातीमध्ये. तपासलं तर ती म्हणले तुमची बायपास सर्जरी करावी, तर 10-11 लाख रुपये खर्च होईल म्हणजे. पण त्यांनी माझी सोय केली. मला इथं माझ्यावर रुपया नव्हता. इथं रामबाबू वाघमारे, पोस्ट मुक्काम चिखली. मला इथं घरी त्रास होत होता छातीमध्ये. इथल्या डॉक्टरला विचारलं, तपासलं तर ती म्हणले तुमची बायपास सर्जरी करावी. मग मी म्हणलं पैसे किती लागतील? तर 10-11 लाख रुपये खर्च होईल म्हणजे. मग एवढं काय माझ्याकडे पैसे नव्हतं. मग राणादादाच्या दवाखान्याची माहिती घेतली. मग तिथं मी गेल्यावर जाताना मला त्यानेच 200-300 रुपये दिले. मग गाडीत बसवून पाठविलं. तिथे गेल्यावर माझी तपासणी केली सगळी आणि त्यांनी माझी सोय केली. मला इथं माझ्यावर रुपया नव्हता, पण त्यांनी बिगर पैशाचं मला यायला सुद्धा त्यांनी पैसे दिले. चांगली व्यवस्था आमची सोय केली, काही कमी पडू दिली नाही. खायची प्यायची सोय सगळी. 1.5 महिना राहिला.